ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
अजितदादा पवार साहेब यांना लग्न कार्यात वगैरे निश्चितपणे मी भेटलो लग्न कार्यात, पण मी जाऊन अशी ह्या कोणत्याही नेत्याबरोबर पुढेही माझी चर्चा बैठक 1% सुद्धा नाही. त्यामुळं चर्चा करणाऱ्याला जरा वाटत असेल की असं जर काही बोललो तर त्याचा फायदा कोणाला होईल नाही होईल ते त्याचे त्याला माहिती. पण ह्या क्षणापर्यंत मी कुठंही कोणाबरोबरही कसलीही काडीची चर्चा केलेली नाही. मी फक्त शांततेत का चाललोय तर नवीन आमदारांना काही दिवस काम करून दिलं पाहिजे. लगेच आपण निवडून आला ना 8 दिवसातच सुरू करायचं की ए ह्याचं काय काम आहे का, काय चाललंय का. काही काळ लोटल्यावर लोकच उत्तर देत, जनता उत्तर देत.
आता किती दिवस वाट पण आता झाले की बरेच दिवस.
आम्हाला एक वर्ष अजून पूर्ण झाल्यावरती मग बघू आपण.
इलेक्शन पण आले आता.
एक वर्ष फारच दिले म्हणजे, पण लोकच जनताच बऱ्याच वेळा उत्तर देते. अनेक वेळा कालच काही वर्तमानपत्रात ते मांडोगांच्या आरोग्य केंद्रातली मोठी बातमी लागलेली, म्हणजे छोटे छोटे प्रश्न आहेत पण लागतात कुठं ना कुठं. पण आम्ही विचार केला की बाबा काही दिवस ह्याच्यावर भाष्य नाही करायचं, मग लोकांना वाटेल की ते निवडून आले म्हणून बापू टीका करतात का. काही दिवस जातीला तुम्ही म्हणता तसं वर्षाचा काळ बी फार मोठा आहे, म्हणजे म्हणतो तसं वाटतं पुढच्या महिन्यातच एक वर्ष होते. म्हणजे शेवटी प्रशासनावर इथं दाब नाही, इथं मुरूम माती चोरी मोठ्या प्रमाणात चाललेली आहे तालुक्यामध्ये. ह्याची जबाबदारी तहसीलदारांची निश्चितपणे आहे, हे मी उघडपणे टाकण्यात काय स्वारस्य आहे. इथं प्रत्येकाचं घर ज्या त्या तिथं ठिकाणी वास्तव्य म्हणून आपण तिथं मतदान नोंदणी करतोय, त्यामुळं या दुरुस्त्या करणं अत्यंत गरजेचं आहे. या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनाही आपण भेटून कसा न्याय मागता येईल ते पाहू.
कलीम
बापू, समजा जर ह्या याद्या वेळेत क्लिअर झाल्या नाही तर मग निवडणुका व्हाव्यात का? ह्या याद्या जर वेळेत क्लिअर झाल्या नाही सगळ्या, आता हे जे काही आक्षेप आहेत त्याचे क्लिअर झाले नाही समजा अशा प्रशासनाकडून, तर मग निवडणूक व्हाव्यात का? निवडणूक जर समजा सपोज डिक्लेअर झाली तर अशा सदोष याद्यांच्या माध्यमातून कशी निवडणूक लढवायची?
निवडणूक लढवणं अवघड साहेब, हाच मुद्दा आता इथल्या पुरता आहे. बघा हे इथं कार्ड, हे खोटे तुम्हाला चेकिंगला हे जे तुम्हाला आधार कार्ड कसं बोगस आहे, डुप्लिकेट आहे,
हे ओरिजिनल नाही, नाही, हे ओरिजिनल आहे, हे ओरिजिनल यांचं.
अर्ज सही बोगस, वरची फोटो खाली ॲड्रेस बोगस.
बाळासाहेबांनी लावली होती ना बातमी.
माझ्या वहिनीची डुप्लिकेट सही करून आता ते केली माहिती का?
हे समजा त्यांचा ओरिजिनल असेल हे, तर त्याचं खाली बोगस आधार कार्डला जोडलं, सगळं
पहिल्यांदाच असं झालं हो ते.
महाराष्ट्रभर.
हा, महाराष्ट्रभर.
आता हे सगळी मतदार यादी तपासणं फार कठीण आहे, पण तरी सुद्धा ही ओरिजिनल आहे, लीलाबाई विष्णू मस्के आणि खालचं हे डुप्लिकेट.
याच्या मागे कोणाचा
आज आपण असं कुणावरती मोघम आरोप करण्यात अर्थ नसतो.
शोध घ्यावा लागेल ना. बापू, प्रवीण गायकवाडांनी प्रश्न केला तुम्हाला, ह्या मतदार याद्या वेळेत दुरुस्त नाही झाल्या तर निवडणुका का घ्याव्यात का काय करा, त्याच्यावर तुम्हाला त्यांनी विचारलं. तुमचं राज्य लेवलला ठरले ना तोपर्यंत निवडणुका घेऊ नये.
दोन गोष्टी आहे ह्या तुम्हाला आपल्याला माहिती आहे की निवडणुकीचा एकदा प्रोग्राम लागला तर निवडणुका थांबणार नाहीत.
थांबत नाही.
ह्या मतदार याद्या कशा दुरुस्त होतील आणि त्या लवकर, कारण एकदा प्रोसेस सुरू झालं तर माननीय उच्च न्यायालय हस्तक्षेप करून देत नाही. ते सांगतात तुम्ही इलेक्शन पिटिशन करा. आज तुम्हाला अनेक उदाहरणं दाखवील. आता मी जी आपल्याला मध्यंतरी माहिती आहे की विरोधी सर्व पक्षांचे नेते एकत्र आले आणि त्यांनी काही गोष्टी पुढे मांडल्या. या केंद्रीय निवडणूक आयोगाचे महाराष्ट्राचे जे प्रमुख आहेत CEO ते चोकलिंगम साहेब आहेत, त्यांच्यासमोर अनेक गोष्टी मांडल्या आणि मला वाटतं त्यांनी ॲश्युरन्स दिलाय की आम्ही याच्यात सुधार करण्याचा प्रयत्न करू. खरं म्हणजे सुधार केल्याच पाहिजे. जर लोकशाहीचा मुख्य पाया ह्या मतदार यादीत आहे, मतदार याद्याच चुकीच्या असल्या तर ती लोकशाही राहत नाही. म्हणून मतदार याद्या ह्या सगळ्यांना गरजेचं आहे चांगल्या होणं, आणि कुठंतरी दुबार मतदान केलं तर त्याला कुठंतरी कोर्ट म्हणजे शिक्षा झाली पाहिजे. कमीत कमी तो एक वर्ष तुरुंगात गेला पाहिजे जो दोनदा मतदान करील किंवा ज्याचं दुबार नाव एकीकडं कदाचित एखादी आता ह्या बिचाऱ्याची कदाचित एखाद्याची चूक नसेल, खोटे सही करून त्याचा अर्ज दिला गेलाय. आता खोटी सही केला, अर्ज केला तर त्याची पडताळणी कशी व्हायची हा एक प्रश्न नक्कीच आहे. मतदार यादीवरती या देशामध्ये खूप वेगळ्या पद्धतीनं काम करण्याची गरज आहे. त्याचं उदाहरण सांगतो की आपण मतदार नोंदणी कधीपर्यंत करतो? समजा एक उद्याच्या 11 नोव्हेंबरला निवडणूक आहे उदाहरण, तर आपलं मतदार यादीत नाव कुठपर्यंत नोंदतो आपण, तुम्हाला काय माहिती आहे?
जूनपर्यंत.
आता
3 महिने आधी.
3 महिने. हा ते.
काही ठिकाणी 10 दिवस अगोदर, नॉमिनेशनच्या आधी 10 दिवस, म्हणजे 11 तारखेला जर नॉमिनेशन असेल तर 1 तारखेला बंद, म्हणजे 1 तारखेच्या आत तुम्ही नोंदणी करणार का नाही? विधानसभेला असेल तेच इथं असणार आहे ना.
बरोबर.
विधानसभेला आम्हाला सांगितलं की तुम्ही ज्या दिवशी नॉमिनेशन सुरू होईल त्याच्या आधी 10 दिवस बंद. काही ठिकाणी नॉमिनेशनच्या आदल्या दिवशी सुद्धा नावाची नोंदणी झाली.
नोंद झाली.
आता यातला काही गोष्टी सांगतो बारकावे. समजा 10 दिवस फक्त राहिलेत आणि मला वाटले की अरे हे बोगस नाव आलेत, ऑब्जेक्शन घ्यायचे. मला ऑब्जेक्शन कलेक्टर साहेबांच्याकडे घ्यायचं. निवडणूक निर्णय अधिकारी प्रमुख जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतात, आपण त्यांच्याकडे घ्यायचं. ते निर्णय द्यायला किती दिवस देतील हो? अगदी कमीत कमी दिवस दिला तरी
15 दिवस.
लागतील का नाही?
हा.
कमीत कमी आता 15 दिवसात त्यांनी काही निकाल दिला तर त्याच्यावर तर मला अपील करायची. मला न्याय नाही मिळाला तर मी अपील कुठं करणार? हायकोर्टात. त्याला थोडे 8 दिवस लागतील का नाही लागतील? मला हायकोर्टात बी असं वाटलं की न्याय नाही मिळाला तर मला कुठं जायचंय?
Supreme court.
Supreme कोर्टात. तिथे बी काय 8 दिवस जातील का नाही? म्हणजे याचा अर्थ असा आहे की भविष्य काळामध्ये नाव नोंदणी कुठल्याही निवडणुकीच्या आधी कमीत कमी 2 ते 3 महिने अभ्यास करून ती सीज झाली पाहिजे. निवडणूक समजा 1 तारखेला आहे तर त्याच्या मागे गेलं पाहिजे एक 3 महिने कमीत कमी, कारण त्या 3 महिन्यात तुम्हाला अपील करायच्यात आणि ते अपील सुप्रीम कोर्टापर्यंत किती वेळ लागतो या हे साधारणतः एक गणित आहे, आपल्याला माहिती किती दिवस लागतात. तसं जर केलं तरच न्याय मिळेल, नाही तर आदल्या दिवसापर्यंत तुम्ही नाव नोंदणी करायची. आज ऑनलाईन आहे बघा, ऑनलाईन मध्ये सगळा गफला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला कितीतरी असे दाखवील मतदार बोगस. एकट्या वाघोलीमध्ये 23,000 बोगस दुबार मतदार आहे. एका माणसाचं नाव 6-6 वेळेला आहे. आता नाव असताना मतदार यादीत त्याच्या वडिलाचं आडनाव पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजे.
काही नाही, फक्त अमुक कुमार, अभिषेक कुमार, पुढं काही नाही दिलं. एकाच घराच्या छताखाली 188 लोक राहतात केसनंदमध्ये. मला सांगा, ते घर क्रमांक 1, मी कार्यकर्त्यांना शोधायला सांगितलं घर क्रमांक 1 आहे का? ते म्हणले केसनंदमध्ये घर क्रमांक 1 नाही. मग मी पत्र दिलं ग्रामविकास अधिकाऱ्याला की बाबा घर क्रमांक 1चा मालक कोण आहे? तर मला त्यांचं उत्तर आहे की 2015 पासून ते घर अस्तित्वातच नाही. तर अस्तित्वात नसेल तर अंदाज पंचांनी आकडे टाकणे बरोबर नाही ना. जे बीएलओ सरकार नेमते त्या बीएलओची यादी मागून प्रदीप किती दिवस झाले आपल्याला? माझ्या माहितीने किती दिवस झालं मला बीएलओची यादी लेखी पत्र दिलंय,
10.
मिळालं नाही.
मागची काही नाही दिली, परत पत्र दिलं, आत्ताची यादी दिली मला, आत्ताची, आत्ता पुढची म्हणजे आत्ताची जी होणार नवीन.
नवीन नवीन बनवून
<clears throat> काय झालं की पूर्वी बीएलओ पुढले बी नेमल्यात साहेब, ज्यांना काय कोणाला काही समजत नाही, काही नाही, अशी माणसं BLO नेमल्यात. मग ते एक मिनिटात घरी बसून यस यस करतात. त्यामुळे ती यादी आम्हाला कधी मिळत तिची वाट
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.